घोडके, राहणार झरेकाठी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. दोन वर्षापासून या मार्केट ओपनिंग पासूनच आम्ही ओपनिंग तेवीस पासून, हा तेवीस पासून आम्ही येतो.
ओपनिंग पासून म्हणजे दोन हजार तीन जुलै दोन हजार तेवीस पासून.
आम्हाला इथला अनुभव म्हणजे बाकीच्या पेक्षा बरा आहे. पुढं पुन्हा येत हे नाही चांगला चांगला अनुभव आहे असं.
बरा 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 का चांगला? <laughs> नाही बरा म्हणले म्हणून म्हणलं बरा म्हणजे कुठेतरी काय.
हा हा नाही नाही K D Choudhari पुढं पुण्याला पुण्याला आहे ना, पुण्यावरून तुम्ही इकडं हे मार्केट टाकलं, आम्हाला तिकडच्या पेक्षा जवळ झालं.
हा हा
आम्हाला इथून एकशे ऐंशी किलोमीटर होतं, आता एकशे दहा किलोमीटर. त्याच्यामुळे आम्हाला हे परवडत. आणि तिथं रेंज इथं रेंज एकाची काय अडचण नाही. खराब मालाचा भाव होतो आणि एक नंबरचा माल तर चांगल्या मालाचे तर पैसे भेटत.
चांगल्या मालाचे पण बाजार होतो. आणि आता इथं दोन तीन वर्षापासून, आता हे तिसरं वर्ष आहे आपलं, तर तीन वर्षापासून येत असताना इथलं तुमचा अजून बाकी काय अनुभव वाटतो तुम्हाला?
तिसरं वर्षी. नाही नाही बाकीची तर सोयबी सगळी व्यवस्थित होती. माझा तिथं झोपायला जागा, फॅन बिन सगळं ओके होतं, म्हणजे तकलीफ काही नाही.
हा हा काही नाही अडचण.
आता हे समजा येत
आता तुम्ही मला मगाशी सांगत होता की तुम्हाला इतर ठिकाणावरून पण फोन येत होते, आणि त्याच्याबद्दल आता मी कालच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की गेल्या दोन वर्षी आपण ज्या कंपनीचं सॉफ्टवेअर युज करत होतो त्यांच्याकडे तुमचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर गेल्या कारणावर तुम्हाला ते सारखे वारंवार फोन करतात.
फोन फोन येत, हा येते ना. हा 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 नाही नाही आम्हाला काय वाटलं का तिकूनच फोन येऊ राहिला, पण बंद व्हायली.
ते मार्केट बंद होईल असं सांगितलंय.
आणि मी याला हे बाई शेतकरी माझा, मी याला म्हणलं मार्केट बंद व्हायले ते सांगा त्या.
हा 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 बर बर
तर ह्यो म्हणे नाही नाही मार्केट चालू आहे म्हणे तिथं. आलं म्हणलं मी काय गेलो नाही म्हणलं, आपल्या मालाला टाइम राहतो म्हणलं, आमचा जुलैच्या पुढे माल चालू होतो.
हा हा बरोबर बरोबर.
मी याला तीनदा म्हणलं तू नीट चौकशी करते, शेटचा फोन, मी शेटला फोन लावतो. आता आमच्या कॉन्टॅक्ट त्यांच्या संघ होती.
हा हा
आणि मग हे म्हणे चालू आहे म्हणलं, मग चाल, मग आम्ही लगेच काल गाडी भरली.
अच्छा, आता तुम्ही गाडीवाले म्हणून तुम्हाला बाकीचे आमिष पण दाखवले गेले असतील.
हा मग दाखवतेच ना. अहो तसं नाही, K D Choudhariची म्हणजे मेन मालक आहे का, त्यांची बोली काय एका शेतकऱ्याला आम्ही हे देतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि शेतकरी म्हणून आम्ही आहे ना ड्रायव्हर लोक, आम्हाला काही शेती बीती नाही.
तुम्हाला इतर ठिकाणी कमिशन पण मिळतं
कमिशन भेटत, पण इथं दोन रुपये शेतकऱ्याला जादा भेटत नाही. शेतकरी आम्हाला जेवण चारितो, जे म्हणून ते करतो जाताना, मग आम्ही त्याच्यात खुश, आमचं भाडं साई सलामत.
म्हणजे तुमच्या तुमच्या सोबत आलेला शेतकरी प्रत्येक समाधानी, कारण की तुम्ही केडी चौधरीकडे माल
अहो समाधान म्हणजे दोन रुपये भेटले होते आम्हाला, जेवण येताना जेवण चारलं, आता जाताना जेवण चारील, आम्ही त्याच्यात खुश आहे.
म्हणजे कमिशनच्या पैशातून शेतकऱ्याला जेवण चारायची गरजच नाही.
अहो
बरोबर आहे का?
हा हा बरोबर आहे.
सर त्या तांबरला येतात ना त्या
हा हा.
हा ते झाले पॉईंट ते झाले
आता मला वाटते ती बाग काहीतरी तीनशे नाही नाही तीनशे तीनशे तेहतीस तीनशे अकराचा सौदा झाला.
तीनशे अकरा, तीनशे तीनशे अकरा. हा तो चारशेच म्हणत होता, अजून नाही ना चारशे देते, आता चारशे आठ येऊन गेला.
अजून काय डिक्लेअर नाही, अजून तीनशे तेहतीसची अपेक्षा आहे त्यांची, असं काहीतरी आहे.
आता ते आले होते तिथं त्या टायमाला माल इकन म्हणे थोडं थांबा, मालाला टाइम.
अच्छा,
हा तो चारशे अकरा रुपयाच्या आत देत नाही. आता काल पावणे चारशे पर्यंत गेलेला आहे व्यापारी, पण मालाला पन्नास ते साठच फळ आहे, एकच कॅरेट होत.
नाही मी गेलो, आम्ही स्वतः जाऊन आलो त्या बागेत, त्या दिवशी आम्ही गेलेलो.
हा हा शेतीत शेतीत पाहिलं ना तुम्ही काही, शेतीत एक नंबर वन.
हो माझे एक नंबर बाग, एक नंबर बाग, बाग एक नंबर. ठीक आहे. आज या ठिकाणी K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik हे गेल्या तीन वर्षापासून त्याच ठिकाणी आहे.
हा. हा,
शेतकऱ्यांच्या मनामध्ये, गाडीवाल्यांच्या अं, मनामध्ये जर वेगळी संभ्रम अवस्था जर कोण निर्माण करत असेल तर मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, गाडीवाले, अं, गाडी मालक, चालक यांनाही सांगू इच्छितो की K D Choudhary डाळिंब यार्ड Nashik हे गेल्या तीन वर्षापासून ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आहे आणि शेतकऱ्यांची भरभरून पसंती.
आणि बदलणार नाही म्हणा, बदलणार नाही असं सांग.
बदलणारी नाही. आता इथून पुढे कायमच अं, एकाच जागेवर राहणार आहे, त्याच्यामुळे बदलायचा काय प्रश्न येत नाही.
हा. प्रश्न येत नाही बरोबर.
त्यामुळे मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की तुमच्या मनामध्ये जर कोण तुम्हाला अं, जुन्या नंबरवरून किंवा जर अं, समजा कुठल्या कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्याकडे गेले असतील, त्याच्यावरून जर कोण फोन साधण्या संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असेल तर मी सांगेल की K D Choudhary हे फक्त प्रीमियम कृषी मार्केट यार्ड खाजगी बाजारामध्ये K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik हे गेल्या तीन वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी तत्पर आहे. एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.